नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की मॉर्निंग वूड किंवा मॉर्निंग इरेक्शन हे का बरं येणं गरजेचं असतं आणि ते काय म्हणजे त्याचं म्हणजे चांगल्या सेक्च्युअल लाईफचं काय साईन आहे, त्या विषयावर आज आपण या व्हिडिओमधून सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. मी आहे Doctor Umesh, as a clinical sexologist. गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने काउन्सिलिंग आणि सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर मित्रांनो, माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला चांगले वाटत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजचे 2 व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर काही आपल्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. तर मित्रांनो, मॉर्निंग वूडबद्दल आपण नेहमीच ऐकत असतो. मॉर्निंग वूड किंवा मॉर्निंग इरेक्शन म्हणजे काय, की जे आपल्याला सकाळी सकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान जे आपल्याला सकाळी सकाळी आपल्या इंद्रियामध्ये ताठरता येते त्याला आपण मॉर्निंग इरेक्शन किंवा मॉर्निंग वूड असं म्हणतो. आणि मॉर्निंग वूड येणं हे एकदम चांगलं साईन आहे, चांगलं हेल्दी सेक्च्युअल लाईफचं साईन आहे आणि तुमच्या सेक्च्युअल लाईफ चांगली हेल्दी आहे म्हणून पण आपण त्याला बघू शकतो. तर मित्रांनो, मॉर्निंग इरेक्शन येणं हे खूप गरजेचं असतं, पण ज्याप्रमाणे वयाच्या 20व्या वर्षीपासून तर 60व्या वर्षापर्यंत जर याचा अभ्यास केला तर असं आढळून आलेलं आहे की 20 वर्षामध्ये कमीत कमी हप्त्यातून 3 ते 4 वेळा आपल्याला मॉर्निंग इरेक्शन येतात. त्यानंतर जर आपण 35 ते 40च्या दरम्यान जर बघितलं तर हप्त्याला 2 इरेक्शन येतील सकाळी सकाळी, आणि 50 ते 60च्या दरम्यान जर बघितलं तर हप्त्यातून एखाद्या वेळेस आपल्याला मॉर्निंग वूड इरेक्शन येऊ शकतं. आणि 60च्या नंतर केव्हा केव्हा आपल्याला इरेक्शन मिळेल किंवा केव्हा इरेक्शन येणार पण नाही, कारण की वयामानानं आपली बॉडी डिजनरेशन होते, त्याचप्रमाणे आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये पण थोडंसं डिजनरेशन होतं आणि त्याच्यामुळं आपल्याला प्रॉपर मॉर्निंग इरेक्शन मिळत नाही. तर वयामानाने जर तुम्ही बघितलं तर यंग एजमध्ये जास्त आपल्याला मॉर्निंग इरेक्शन मिळतात आणि वयाच्या 60च्या नंतर आपल्याला कमी मिळतात. आणि म्हणून जर तुम्हाला वयाच्या 60च्या नंतर मॉर्निंग इरेक्शन जर येणं बंद झालं असेल तर सगळ्यात त्याचं मोठं साईन असतं ते आहे प्रोस्टेट इन्लार्जमेंट. कारण की प्रोस्टेट इन्लार्जमेंटमुळं पण आपल्याला सकाळ सकाळी मॉर्निंग इरेक्शन आपल्याला येणं बंद होऊन जातं. दुसरी गोष्ट आहे की मॉर्निंग इरेक्शन जर प्रॉपर तुम्हाला येत नसतील तर नक्कीच आपल्या शरीरामध्ये हार्मोनल डिस्फंक्शन आहेत, आपल्या शरीरामध्ये जो मेन हार्मोन आहे टेस्टोस्टेरॉन त्याची कमतरता आहे असं पण आपण समजू शकतो. तर जर तुम्हाला यंग एजमध्ये किंवा मिडल एजमध्ये जर मॉर्निंग इरेक्शन येणं बंद झालं असेल तर नक्कीच तुमचं सेक्च्युअल लाईफमध्ये काही ना काही गडबड आहे, काही ना काही प्रॉब्लेम आहे असं समजून लवकरात लवकर तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेणं पण खूप गरजेचं असतं. कारण मॉर्निंग इरेक्शन हे डायरेक्ट आपल्या हार्ट अटॅकशी पण रिलेटेड आहे. ज्या लोकांना चांगलं मॉर्निंग इरेक्शन येतं त्या लोकांना हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस कमी असतात आणि ज्या लोकांना मॉर्निंग इरेक्शन प्रॉपर येत नाही त्यांना हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस जास्त असतात. कारण की मॉर्निंग इरेक्शन हे डायरेक्ट रिलेटेड टू the आपल्या हार्ट पण आहे.
जर आपलं हार्ट जर कमजोर काम करत असेल किंवा विकनेस असेल, आपलं हार्ट पंपिंग बरोबर करत नसेल तरी आपल्याला मॉर्निंग इरेक्शन येणं बंद होऊ शकतं. म्हणून मॉर्निंग इरेक्शनला तुम्ही निग्लेक्ट अजिबात करू नका, कारण की मॉर्निंग इरेक्शन हे तुम्हाला घरच्या घरी तुमची सेक्च्युअल लाईफ किंवा सेक्च्युअल इंटिमसी किंवा सेक्च्युअल स्टॅमिना एक टेस्ट करण्याची एक पद्धत आहे. आणि याच्यावर बऱ्याच स्टडी पण उपलब्ध आहेत की ज्या लोकांना मॉर्निंग इरेक्शन येत नाही त्यांना इव्हन बेडरूममध्ये पण त्यांना प्रॉपर इरेक्शन मिळत नाही. तर अशा वेळेला तुम्हाला मॉर्निंग इरेक्शन चांगलं मिळण्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे की जर तुम्हाला मॉर्निंग इरेक्शन जर बंद झालं असेल तर सर्वात अगोदर तुम्हाला ॲरोबिक एक्झरसाइजेस करणं गरजेचं असतं. जसं की फास्ट वॉकिंग आहे, सायकलिंग आहे, हे जर तुम्ही एक्झरसाईज केले किंवा स्विमिंग आहे, हे एक्झरसाईज केले तरी तुम्हाला गेलेलं मॉर्निंग इरेक्शन परत येऊ शकतं. आणि जिममध्ये जर चांगला प्रॉपर चांगलं वर्कआउट जर केलं तर आपल्या शरीरातील टेस्टोस्टेरॉन लेवल वाढते आणि त्या टेस्टोस्टेरॉन लेवल वाढल्यामुळं आपल्याला मॉर्निंग इरेक्शन येण्यासाठी आपल्याला मदत मिळते. जिममध्ये आपल्याला दोन गोष्टी मिळतात, आपल्याला ॲरोबिक एक्झरसाईज पण आपल्याला चांगलं मिळतं आणि स्ट्रेंथनिंग एक्झरसाईज पण चांगलं होतं. आणि तुम्हाला मी नेहमी सांगत आलेलो आहे की टेस्टोस्टेरॉन लेवल मेंटेन करण्यासाठी तुम्हाला स्ट्रेंथनिंग एक्झरसाईज करणं अत्यंत गरजेचं असतं. आणि असं पण एका स्टडीमध्ये आढळून आलेलं आहे की ज्या लोकांचं वजन खूप जास्त वाढलेलं आहे त्यांना मॉर्निंग इरेक्शन येण्याचे चान्सेस पण कमी असतात, म्हणून त्यांनी त्यांच्या आहारावर पण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. जर रोजच्या आहारामध्ये तुम्ही ज्याच्यामध्ये एल आर्जिनिन म्हणजे लाल फ्रूट किंवा लाल भाज्या किंवा हिरव्या भाज्या हे जर जास्त प्रमाणात सेवन केलं तर तुम्हाला मॉर्निंग इरेक्शन चांगले येऊ शकतात. आणि मॉर्निंग इरेक्शन हे एक हेल्दी साईन आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. जर मॉर्निंग इरेक्शन तुम्हाला प्रॉपर येत नसेल तर नक्कीच तुमच्यासाठी चिंतेचा विषय असू शकतो. तरी मित्रांनो, जर मॉर्निंग इरेक्शनबद्दल तुम्हाला अजून पण काही माहिती हवी आहे किंवा तुम्हाला काही अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता आणि त्याचा मी उत्तर द्यायचा नेहमीच प्रयत्न करतो आणि करीत राहील. धन्यवाद मित्रांनो.